हा जो पॅटर्न आहे तो समृद्धी पॅटर्न आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटणार आहे की बिना बांधणी, बिना बांबू आणि बिना स्टॅगिंग, तार काठी नाही आणि ह्याच्यामध्ये 500 ते 400-500 कॅरेट काढचाल. परंतु महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ह्या पॅटर्नमध्ये आपण कमीत कमी 2000, जादा जादा 3000 कॅरेट काढू शकतो. आणि याच्या अगोदर आम्ही 4 ते 5 वर्षे पूर्ण ट्रायल घेऊन नंतर यावर्षी आम्ही खूप सारे म्हणजे जास्त ह्याच्यामध्ये लागवड केलेली आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासिन शेख. आज आहे आपण आपल्या फार्मवर, जिथे आपण 20 एकर टमाटर लावलेला आहे, 2 लाख रोप. हा जो पॅटर्न आहे तो समृद्धी पॅटर्न आहे, ज्याच्यावर आपण बिना बांधणी आणि बिना स्टॅगिंग, बिना बांबू, बिना तारकटीचा हा पॅटर्न आपण बनवलेला आहे समृद्धी ॲग्रो. आणि हा पॅटर्न जो आहे आपण कमीत कमी 4-5 वर्षे ट्रायल घेऊन याच्यावर खूप मेहनत करून हा पॅटर्न आता आपण बनवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा प्लॉटची लागवड करून आज जे आहे ते 7 तारखेपासून आम्ही लागवड केली. तर आज 6 सप्टेंबर आहे, तर 28 दिवसच्या आसपास हा प्लॉटला लागवड करून झालेला आहे. तर टमाटरच्या प्लॉटच्याबद्दल किंवा टमाटरच्या पूर्ण माहितीबद्दल या व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक बी करा, व्हिडिओला इतरांना पण शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा. तर मित्रांनो, जसं आता समृद्धी पॅटर्न कसा तयार करायचा आणि टमाटरची लागवड कशी लावायची, सुरुवातीपासून आपल्याला जमीन कशी बनवायची याच्याबद्दल आपण सविस्तर आता माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, जसं ज्यावेळेस आपण जमीन बनवतो त्यावेळेस आपल्या जमिनीची जे आहे ते खोलवर पलटी करायची आहे. खोलवर पलटी झाल्यानंतर त्या जमिनीला चांगलं डबल रोटावेटर मारायचं आहे, जेणेकरून आपल्या जमिनीमध्ये ढेकळ वगैरे नाही निघले पाहिजे, दिसले नाही पाहिजे, पूर्ण माती भुसभुशीत झाली पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, ज्यावेळेस आपला रोटावेटर होतो त्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये शेणखत जे आहे ते एकरी 5 ट्रॉली आपल्याला टाकायचं आहे. आता ज्यावेळेस शेणखत आपण टाकत आहे त्याचं कारण एक आहे की आपण रासायनिक खतांचे जे दर आहेत आज जे आहे ते खूप वर गेलेले आहेत, खूप ह्याला म्हणजे पूर्ण म्हणजे महागाई खूप वाढलेली आहे. तर रासायनिक खतावर जे आपण काम करतो तर तिथं एक बॅग आणायला गेलो आपण DAPची तर 2000 घालावं लागतात. म्हणजे प्रत्येक खत घ्यायला गेलं आज 052 34 5000ला थैला आहे. तर शेणखत जर आपण एकरी 2000ची जी ट्रॉली आहे, 2500ची, ती कमीत कमी 100-150 पोत्याची ट्रॉली येते. तर त्याच्यामध्ये जे ताकद आहे त्याच्यामुळे जे जमिनीचा पोत सुधार होतो, ऑर्गॅनिक कार्बन वाढतं, त्याच्यानंतर पिकाला जे आहे ते एकदम मजबूती देतं आणि आपल्याला उत्पन्न वाढतं. तर ज्यावेळेस समृद्धी पॅटर्न तुम्ही तयार करणार आहे किंवा समृद्धी पॅटर्नवर ज्यावेळेस काम करणार आहे तर पहिला मुद्दा आहे तो जमीन चांगली बनवणे आहे. दुसरी गोष्ट चांगली रोटावेटर करणं आहे आणि एकरी 5 ट्रॉली शेणखत आपल्याला टाकायचं आहे. ज्यावेळेस 5 ट्रॉली शेणखत टाकलं तर त्याला परत कल्टिवेटरनं पूर्ण जमीन कल्टिवेटर करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला 5 फुटावर बेड सोडायचे आहेत.
आता ज्यावेळेस 5 फुटावर आपण बेड सोडतो तर त्या 5 फुटाच्या बेडमधला मधला एक बेड आपल्याला तोडून बाजूला सरकवायचा आहे, जेणेकरून हा बेड जो आहे आपला 10 फुटावर आहे आणि ह्या 10 फुटाच्या बेडवर आपण मल्चिंग 6 फुटवाला यूज केलेला आहे. आता 10 फुटाचा बेड बनवायचा प्रश्न म्हणजे 5 फुटाचा एक मोडून बाजूला सरकवलं तर ऑटोमॅटिक बेडची रुंदी जी आहे ते 6 फूट बनते आणि मधली जी नाली आहे ते कमीत कमी 3.5-4 फूट बनते. त्याच्यावर आपण काय केलेलं आहे की 6 फुटावाला मल्चिंग यूज केलेलं आहे. आता मल्चिंगचा मुद्दा असा आहे की मल्चिंग काय यूज करायची आणि मोठं बेड का सोडायचं. आता समृद्धी पॅटर्नमध्ये कसं आहे की इकडं जो आहे 5 फुटावर बेड असतात, दुसरी गोष्ट सिंगल लाईन असती, तिसरी गोष्ट मल्चिंग 4 फुटवाला असतं, पण त्याला तार, काठी, बांधणीचा सुतळीचा खर्च आणि लेबरचा खर्च असा मिळून आपल्याला 1 लाख ते 1.5 लाख रुपये खर्च करावा लागतो. परंतु समृद्धी पॅटर्नमध्ये जर गेले आणि 10 फुटावर बेड करून डबल लाईन केली, 10 इंचावर डबल लाईन लावली आणि एकरी 10,000 रोपं बसवले तर इथं जो आपला 1.5 लाख जो खर्च होणार आहे ते वाचला जातो. आता समृद्धी पॅटर्नचा जो खर्च आहे तो बघितला तर एकरी 5 ट्रॉली शेणखताचा खर्च आहे, 10 फुटावर बेड सोडलं त्याचा खर्च आहे, मल्चिंग 6 फुटवालीचं आणि 4 फुटवालीमध्ये खूप फरक मोठा नाही, हा 2000ला बंडल आहे, तो 3000ला बंडल आहे. परंतु 6 फुटवाले मल्चिंगमध्ये एक फायदा होणार आहे आपला की जेणेकरून जो माल आपला मल्चिंगवर लागणार आहे किंवा मल्चिंगवर जो सेटिंग होणार आहे ते पूर्णपणे 6 फुटाच्या मल्चिंगवर सगळा माल सेटिंग होणार आहे. ज्यावेळेस हा माल 6 फुटावर सेटिंग होतो, 6 फुटाच्या मल्चिंगवर जो सेटिंग होतो तो काळ असतो आपला 15 ऑगस्टची लागवड असती किंवा 7 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट लागवड करतात या पॅटर्नमध्ये. दुसरी गोष्ट ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये खूप पाऊस असतो, तो जोपर्यंत पाऊस आहे तोपर्यंत सगळा आपला जो झाड म्हणजे टमाटरचं झाड, त्याला झालेला सेटिंग झालेला माल, त्याची पानं पूर्ण आपल्या मल्चिंगवर राहतात. त्याच्यामुळं ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये किती जरी पाऊस झाला तर ह्या पॅटर्नला काही प्रॉब्लेम येत नाही, कुठलीही बिमारी येत नाही, कुठलीही रोगराई येत नाही. आणि त्याच्यानंतर मग हा पॅटर्न आपला जातो ऑक्टोबरमध्ये, म्हणजे ऑक्टोबरमध्ये ज्यावेळेस आपला माल हार्वेस्टिंगला येतो त्यावेळेस पाऊस काळ संपलेला असतो. तर अगर ते झाडं खाली जरी उतरले, आता 10 फूट अंतर असल्यामुळं आणि ज्यावेळेस लेबर काम करतं, लेबर ज्यावेळेस स्प्रे करतं तर टमाट्यावर पाय, झाडावर पाय पडत नाही. का तर त्याला जो डिस्टन्स भेटलेला आहे 6 फुटाच्या बेडवरनं तो झाड इथं येईपर्यंत म्हणजे 4 फूट लांब होईपर्यंत एक झाड कमीत कमी 5 किलो, ज्यादा ज्यादा 7 किलो माल धरतं. तर गणित बघायला गेलं या पॅटर्नमध्ये, समृद्धी पॅटर्नमध्ये, तर 5 किलोनं जरी धरलं, 10,000 झाड धरले तर 50 टन एकरी माल झाला. आणि 7 किलोनं धरलं, चांगली सांभाळणी केली, वेळेवर स्प्रे केले तर 70 टन माल झाला. म्हणजे 2000 ते 3000 कॅरेट आपण समृद्धी पॅटर्नमध्ये काढू शकतो.
त्याचं कारण एक आहे की झाडांना एक तर 10,000 झाडं आहेत, जवळ आहेत, परंतु बाकीचा एरिया मोकळा आहे, हवा मोकळी मिळते. दुसरी गोष्ट, हवा मोकळी मिळण्यामुळं झाड लांबपर्यंत वाढलं जातं, लेबरला काम करायला, माल काढायला सोपं जातं आणि हवा खेळल्यामुळं माल जादा सेटिंग होतो. दुसरी गोष्ट, जसं आता 5 फुटावाला जो पॅटर्न आहे ज्याच्यामध्ये बांबू तारकाटी आली, त्याच्यामध्ये गर्दी जास्त होऊन जाते. बांधणी केल्यानंतर पूर्ण झाडं एका जागेला येतात, आतल्या आतल्या पानांना स्प्रे बसत नाही. त्याच्यानंतर तिथं जो न स्प्रे बसल्यामुळं जे बिमाऱ्या येतात, बिना मल्चिंगचा प्लॉट असतो, तर त्याच्यामुळं अजून माती उडल्यामुळं करपा याला हे होऊन जातो, फंगस जमिनीपासून वर येतो. तर अशा काही गोष्टी आहेत खूप सारे शिकण्यासारख्या या पॅटर्नमध्ये. जो समृद्धी पॅटर्न आहे याच्यामध्ये सर्व काही फायदे आहेत. जसं की खाली झाड झोपवल्यामुळं झाडाची वाढ जास्त होत नाही. दुसरी गोष्ट, पहिल्या पानापासून ते शेवटच्या पानापर्यंत 4 फुटापर्यंत प्रत्येक पानामधनं ब्रँच निघते आणि प्रत्येक ब्रँचला 2 ते 4 पंजे सेट होतात. एक पंजा कमीत कमी 8 फळाचा असतो, जादा जादा 8 फळाचा, जादा कमीत कमी 5 फळाचा असतो. अर्धा किलोपासून ते 0.75 किलोपर्यंत एका पंजाला माल निघतो. तर असं आपलं अवरेज वाढलं जातं. का तर त्या झाडाला खूप सारी जागा भेटलेली आहे, फैलायला जागा भेटली. एकतर झाडाची वाढ जी आहे, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कमी राहते, फुटवा जास्त निघतो आणि आपल्याला स्प्रे वगैरे व्यवस्थित बसतं. तर समृद्धी पॅटर्नमध्ये ह्या काही अशा गोष्टी आहेत जे शेतकऱ्यांसाठी फायद्याच्या आहे आणि जेणेकरून जास्त उत्पन्न काढण्यासाठी, रोगराईला कंट्रोल करण्यासाठी, जे येणारे सगळे इन्सेक्ट आहेत, पेस्ट आहेत, जेवढे बी काही रोगराई आहेत या पॅटर्नमध्ये कमी येतात. आणि जो पॅटर्न आपण बांबूवर करतो, ज्याच्यामध्ये बांधणी करतो, त्याच्यामध्ये अंतर कमी असते, हवा मोकळी भेटत नाही, त्या आत ज्या एक सुतळी बांधल्यामुळे सगळा माल एका जागेला गच होऊन जातो, सगळे पानं एका जागेला येतात. त्याच्यामुळं जो स्प्रे मारला जातो आपण, तो स्प्रे आतमध्ये पोचत नाही आणि खूप लवकर आपला प्लॉट पावसाळ्यामध्ये असो किंवा हिवाळ्यामध्ये असो, लई लवकर तो प्लॉट आपला डाऊन व्हायला चालू होतो. जेणेकरून जर पाऊस जर जास्त असला तर 8 ते 10 दिवसामध्ये पूर्ण बागेचे पानं, आपल्या टमाटरचे पानं चालले जातात. तर शेतकरी मित्रांनो, जसं या पॅटर्नमध्ये, समृद्धी पॅटर्नमध्ये आपलं जे टार्गेट आहे 2000 ते 3000 कॅरेट धरून आम्ही टार्गेट करत आहे. आणि हा पॅटर्न शेतकऱ्यांसाठी इतका चांगला आहे की ज्या पॅटर्नमध्ये आपण जे 1.5 लाख रुपये खर्च करून जर समजा टमाटरला रेट नाही राहिला, जे पैसे आपण लावले ते पण निघत नाहीत. का तर एक तर रेट डाऊन असतो, 50 रुपये कॅरेटपासून 150 रुपये कॅरेट असतो, त्यावेळेस सुद्धा हा पॅटर्न आपल्याला सक्सेस आहे. जर शेतकऱ्याच्या शरीरामध्ये किंवा शेतकऱ्याच्या जर डोक्यामध्ये जिद्द असेल आणि त्या शेतकऱ्यानं जर 3000 कॅरेट एकरामध्ये काढले समृद्धी पॅटर्नमध्ये, तर 150 रुपयांनी जरी जोडलं तरी सुद्धा 4.5 लाख रुपये एका एकरामध्ये निघतं. आणि या पॅटर्नमधला जर खर्च धरला समृद्धी पॅटर्नचा, मल्चिंग, शेणखत, ड्रीप आणि रोपं आणि बेसल डोस आणि थोडाफार स्प्रे आणि फर्टिगेशन, तर खूप झालं 80 ते 90 हजार रुपयेमध्ये हा प्लॉट चालू होऊन जातो, सक्सेस होऊन जातो.
आता त्याच ह्या पॅटर्नबद्दल अगर दुसरा पॅटर्न आपण धरला, बांबू तारकाठी 5 फुटावर, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मल्चिंग करावंच लागणार आहे, 5 फुटावर बेड करावंच लागणार आहे, ड्रीपचा खर्च लागणारच आहे, बेसल डोस लागणारच आहे. वैयक्तिक जो खर्च आपला वाढतो, सगळ्यात जास्त जो महागडा खर्च आहे तो आहे आपला तार, काठी, सुतळी आणि लेबर. आता तुम्ही बघू शकता की लेबरचा जो प्रॉब्लेम आहे तो पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये, ऑल इंडियामध्ये आहे. लेबरचे खूप सारे मसले आहेत, लेबर वेळेवर भेटत नाहीत, रोजी खूप वाढलेली आहे. तर 1 एकर टमाटरचा प्लॉट बांधायचा म्हणलं तर 40-50 हजार रुपये बांधणीला खर्च आला, सुतळी 30,000 रुपयाचे खर्च आला, बांबू 40,000 रुपये जे लागतात. बरं ठीक आहे, बांबू जर आणले 3 वर्षे 4 वर्षे जातील, परंतु बांबू लावायला लेबर लागतात, बांबूचं फाउंडेशन बनवायला लेबर लागतात. टोटल जरी खर्च केला तर कमीत कमी किती बी खर्च केला तर 1.5 लाख रुपये खर्च येतो. आणि ज्यावेळेस 1.5 लाख रुपये खर्च येतो, 1 लाख रुपये प्लॉट आणायचा खर्च येतो, 2.5 लाख रुपये खर्च करून जर 50 रुपये कॅरेट असला तर मला सांगा शेतकरी 1 लाख रुपये नुकसानमध्ये जातो. तर समृद्धी पॅटर्नमध्ये 50 रुपये खर्च असू द्या, 50 रुपये रेट असू द्या कॅरेटला, तरी सुद्धा 3000 कॅरेट काढल्यानंतर 1.5 लाख रुपये बनून जातात. तर तिथं त्याचं 60-70 हजार तरी 70-80 हजार रुपये त्याला प्रॉफिट होऊन जातं कमीत कमी. परंतु शेतकऱ्याने ज्यावेळेस प्लॅनिंग करत आहे, ज्यावेळेस टमाटर लावायचं प्लॅनिंग आहे, त्यावेळेस पूर्ण मार्केटचा अंदाज घेऊन, वातावरणाचा अंदाज घेऊन, निसर्गाचा अंदाज घेऊन जर जो शेतकरी लागवड करत आहे आणि शेतीला ज्यावेळेस शेती समजून नाही, एक उद्योग समजून, एक कंपनी समजून शेती करत आहे, तो शेतकरी खूप लवकर सक्सेस होणार आणि त्याला चांगलं प्रॉफिट राहणार. तर समृद्धी पॅटर्नमध्ये शेतकऱ्यांसाठी इतका मोठा फायदा आहे. आणि हा पॅटर्न जो आपण शेतकऱ्यांना आता सांगत आहे, त्याचं कारण म्हणजे असं नाही की आज आम्ही पहिल्यांदा लावला, याचं कारण आम्ही याला 5 वर्षापासून 2000 पासून 2001 पासून हा पॅटर्न आम्ही थोडा थोडा लावत आज 20 एकरावर आम्ही गेलेलो आहे. आणि आम्हाला प्रत्येक वेळेस या पॅटर्नमध्ये चांगलं प्रॉफिट भेटलेलं आहे, चांगले पैसे झालेले आहे, कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न काढलेलं पण आहे. आणि असं नाही की आज मी तुम्हाला सांगत आहे करा, परंतु या पॅटर्नचा हा पहिला व्हिडिओ आहे आणि इथून पुढं या पॅटर्नबद्दल माल किती निघाला, माल एका झाडाला किती सेटिंग झालं, मग किती कॅरेट निघले या प्लॉटमध्ये, काय रेट भेटला, किती पट्टी आली, टोटली सगळं जे काही असेल ते सर्व ह्या ग्रुप या व्हिडिओमध्ये आणि यूट्यूबवर आणि इंस्टावर तुम्हाला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं संपूर्ण माहिती प्लॉटबद्दल राहील, रोगराईबद्दल राहील, माल कसा का स्प्रे कसं करतात त्याच्याबद्दल राहील, मालाचं सेटिंग किती झालं त्याच्याबद्दल राहील, फ्लॉवरिंग ड्रॉपिंग झालं तर ते थांबण्यासाठी काय स्प्रे असतात त्याच्याबद्दल राहील, माल शायनिंगसाठी राहील, मार्केट कुठं केलं, एवढा मोठा प्लॉट लावला, 20 एकर लावला, आता कुठं विकणार हा प्रश्न राहील शेतकऱ्यांना. तर 20 एकराचं आपण मार्केटिंग कसं करणार, कुठं पाठवणार, कसं विकणार, ह्या सर्व काही गोष्टी आपण या व्हिडिओ, जेवढे बी व्हिडिओ आपण ह्या टमाटरच्या पॅटर्नमध्ये बघतील ते शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जसं आता आपण जे समृद्धी पॅटर्नमधून एवढं बोललो, आता महाराष्ट्रामध्ये बरेचसे तुम्ही पॅटर्न ऐकले आहेत जे बिना मल्चिंगचा पॅटर्न आहे, जो बरेचसे लोक सांगत आहे की भाई बिना मल्चिंगचं शेती केली पाहिजे आणि बिना मल्चिंगमध्ये शेती करून प्लॉट सक्सेस करत आहेत. परंतु आता बघायला जर गेलं, मल्चिंगचा खर्च जो आहे ते एकरी 12,000 ते 15,000 रुपये एकराला. आता 12,000 ते 15,000 रुपये खर्च तसा बघायला गेलं, जो बांधणीचा खर्च, जसं आता 5 फुटावर बेड केले आपण आणि त्याला ज्यावेळेस 5 फुटावर बेड करून आपण टमाटर लागवड करतो आणि त्याला जो बांधणी करतो आपण, जसं पॉवर टेलरनं माती लावतो, बांधणी म्हणजे माती लावणं, तर ते 3 वेळा करायचं म्हणलं तर 9,000 रुपये खर्च येतो. गवत काढायला गेलं तर गवताचा खर्च बघितलं गेलं तर एक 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 एकर निंदायचं म्हणलं किंवा गवत काढायचं म्हणलं तर तिथं आपल्याला कमीत कमी एका एकराला पहिली खुरपणी करायची म्हणलं तर 5-7 हजार रुपये कमीत कमी खर्च येतो. म्हणजे मल्चिंग ते 12 ते 15 हजारामध्ये होत आहे, परंतु इकडे जो आपला खर्च वाढत आहे, माती लावायचा खर्च आहे, निंदायचा खर्च आहे, त्या खर्चामध्ये मल्चिंग होऊन जातं. आता बिना मल्चिंगचा जो प्लॉट आता बरेचसे महाराष्ट्रामध्ये जे चालू आहे की बिना मल्चिंगचा प्लॉट बांधणी, पण तो 500-600 कॅरेटच्या वर हा प्लॉट जात नाही. पावसाळ्यामध्ये जून जुलैमध्ये मेमध्ये ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत माल लावला, तुम्ही आता अंदाज घेतला असेल, बऱ्याचशा शेतकऱ्यांची हवा पण झाली त्याच्यामध्ये की बिना बांधणीचा प्लॉट आम्ही आणि सक्सेस केला, एवढं कॅरेट केलं, एवढं पट्टे आल्या. परंतु पट्ट्या मोजल्यानंतर त्या ह्याच्यामध्ये बघितल्यानंतर 500-600 कॅरेटच्या वर एकरामध्ये उत्पन्न नाही. दुसरी गोष्ट, बिना मल्चिंगमुळं जे नुकसान झालं, करपा आला, पावसामध्ये 8 दिवस प्लॉट आपण टिकवू शकलो नाही. जसं की टमाटरला पलाच राहिला नाही 8 दिवसामध्ये, करपा येऊन खतम झालं, फक्त टमाटर दिसायला लागलं. तर बिना मल्चिंगच्या प्लॉटमुळं, मल्चिंग नसल्यामुळं नुकसान किती मोठं आहे. जिथं आपण 2000 कॅरेट 3000 कॅरेट जे काढणार होतो ते आपलं नुकसान झालं. रेट चांगला होता, जून जुलैमध्ये, जुलै एंडिंगला रेट वाढला होता, 1000 1200 1500 रुपये रेट गेले होते. त्यावेळेस जर प्लॉट आपण पूर्ण सक्सेस केला असता किंवा मल्चिंग असतं, वेळेवर स्प्रे झाले असते, मल्चिंगमुळं पानावर माती उरली नसती, तर आपण तिथं मल्चिंगमुळं एकतर मल्चिंगचा फायदा असा आहे की एकतर प्लॉट वाचला, दुसरी गोष्ट मल्चिंगमुळं जादा पाऊस झालेला असला तर मल्चिंगच्या खाली वापसा कंडिशन मेंटेन राहतो, जास्त पाणी पावसाचं मल्चिंगमध्ये जात नाही, मुळ्यांना प्रॉब्लेम देत नाही. दुसरी गोष्ट तणाचं नियंत्रण होऊन जातं. चौथी गोष्ट, जसं आपल्या प्लॉटवर येणारा जी रोगराई आहे, थ्रिप्स असो, व्हाईट फ्लाय असो, जेसीड असो, ॲफिड असो, ते पूर्ण मल्चिंगच्या चमकल्यामुळं आपल्या प्लॉटमध्ये येत नाहीत आणि प्लॉटची ग्रोथ एक समान होती, सेटिंग जास्त होतं, माती उडून जे आपल्या पानाला लागून जे फंगस फैलतो, जसा अर्ली ब्लाईट आहे, लेट ब्लाईट आहे, म्हणजे लवकर येणारा करपा आहे, लेट येणारा करपा आहे, बॅक्टेरियल स्पॉट आहेत, दावणी आहे, भुरी आहे, करपा आहे, हे जे सगळे रोगराई त्याच्या मागे लागून असतात ते मल्चिंगमुळे आपल्या वाचतात. म्हणजे 12 ते 15 हजार रुपयाच्या खर्चामध्ये आपले किती कामं वाचवत आहे हा मल्चिंग.
परंतु 5 फुटाच्या बेडवर बिना मल्चिंगचं दंडामध्ये रोपं लावणं, त्याला परत 3 वेळा भरणी करणं, बांबू लावणं, म्हणजे बांबू तार काठी खर्च तर आहेच आहे, पण मल्चिंगमुळे आपला प्लेट आपण लवकर वाचवू शकत नाही. 8 दिवसामध्ये आपला पावसामध्ये प्लॉट रिवर्स होतो. तसंच हा पॅटर्न जो आहे हा ऑगस्टसाठी सक्सेस आहे चांगला. का तर ऑगस्टमध्ये ज्यावेळेस आपण लागवड करतो, मोठं मल्चिंग करतो, 10 फुटावर बेड करतो, हा समृद्धी पॅटर्न जो आहे तो आपल्याला एकरी 2000 ते 3000 कॅरेट देऊन जातो. आणि याच्यामध्ये समजा ऑक्टोबरपासून डिसेंबरपर्यंत 2.5 महिने जरी रेट घावला आणि 2000 कॅरेट जरी निघलं आणि 400 रुपयाचं जरी मार्केट राहिलं तरी सुद्धा 8 लाख रुपये होतात. आणि जर चांगला सांभाळला 3000 कॅरेट निघाले तर 9 लाख रुपये होऊन जातात. तसंच अगर समजा जे लोक बिना मल्चिंगचे लावतात, बांबू तारकाठी करतात आणि 500 कॅरेट काढतात, भले 1500 रुपये रेट भेटू द्या, परंतु तिथं प्लॉटचे पैसे होत नाहीत, रोगराईला फवारणीचा खर्च होऊन जातो आणि मग तो प्लॉट आपण वाचवू शकत नाही, आपल्या डोळ्यासमोर चांगला आलेला प्लॉट निघून जातो. मग याच्यामध्ये हा जो पॅटर्न आहे समृद्धी शेतकऱ्यांसाठी चांगला पण आहे आणि चांगल्या फायद्याचा पण आहे. याच्यामध्ये भरपूर माल बी निघतो, चांगले पैसे बी बनतात आणि कमी खर्च, कमी लेबर, सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये कमी आहेत. म्हणून हा पॅटर्न जो आहे सगळ्यात सक्सेस आहे.